Chhava सिनेमा पाहिलात का? धर्मवीर संभाजी महाराजांचा शेवट पाहताना डोळ्यात अक्षरशः पाणी येतं आणि संतापही. या संतापाचा परिणाम म्हणून आता औरंगजेबाची कबर चर्चेत आली आहे. ती पाडण्याची मागणी सुद्धा होतीये. पण ही कबर नेमकी कुठे आहे, त्या कबरीवर तुळस का लावली जाते? औरंगजेबाचा मृत्यू अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भिंगारला झाला, मग तब्बल 150 किलोमीटर दूर असलेल्या खुलताबादला त्याची कबर का खणण्यात आली? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळवूयात. त्याच्या कबरीची कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. aurangzeb हा क्रूरकर्मा होता या जराही शंका नाही, पण त्याची कबर उद्ध्वस्त करून नवीन इतिहास रचण्याचा आपल्याला अधिकार नाही असं आम्हाला वाटतं. कारण ती कबर आहे म्हणूनच धर्मवीरांचं बलिदान उठून दिसतं. aurangzeb मराठ्यांच्या पराभवाचं स्वप्न उराशी बाळगून शेवटी खंगून मेला आणि त्यामुळेच काळ्या पृष्ठभागावर एखादा पांढरा ठिपका उठून दिसावा अशी धर्मवीरांची कीर्ती आपल्याला भावते. त्यामुळे औरंगजेबाची कबर म्हणजे काळा पृष्ठभाग आहे हे विसरता येणार नाही. पण त्याच्या या कबरीची कहाणी तुम्ही एकदा ऐकाच. दरम्यान नागपुरात कबर हटवण्याच्या मागणीवरून सोमवारी मोठा तणाव निर्माण झाला. दोन गटामध्ये झालेल्या दगडफेक आणि जाळपोळच्या घटनेमुळे अखेर नागपुरात आता संचारबंदी सुद्धा लागू करण्यात आली आहे. या सर्व घडामोडींमुळे आता औरंगजेबाचा इतिहास नेमका काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सध्या लोकांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुघल सम्राट आलमगीरी aurangzeb यानं भारतीय उपखंडातल्या 15 कोटी लोकसंख्येवर 49 वर्ष राज्य केलं. 3 नोव्हेंबर 1618 रोजी दोहामध्ये aurangzeb याचा जन्म झाला. शहाजहान आणि मुमताज यांचा तो तिसरा मुलगा. अबुल मुजफ्फर मुईउद्दीन मुहम्मद असं त्याचं संपूर्ण नाव आहे. 14 कोटींचा खजिना, 4 लाख सैन्य अशी मोठी फौज घेऊन aurangzeb महाराष्ट्रात घुसला. दौलताबादचं नाव बदलून त्यानं औरंगाबाद केलं. मराठ्यांचं स्वराज्य हिसकवण्याचं त्याचं स्वप्न होतं, पण महाराजांनी त्याचं हे स्वप्न कधीही पूर्ण होऊन दिलं नाही. मी 125 वर्ष जगेन असा दावा करणारा aurangzeb याचा मृत्यू वयाच्या 89व्या वर्षी नैसर्गिकरित्या झाला. 3 मार्च 1707 साली नगरच्या भिंगार किल्ल्यात औरंगजेबाचा मृत्यू झाला. पण असं असताना सुद्धा त्याची कबर संभाजीनगरला का आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. तर आपल्या मृत्यूची चाहूल लागलेल्या औरंगजेबानं त्याचं मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं आणि त्यात त्यानं आपली कबर गुरु सय्यद जैनुद्दीन शिराजी याच्या कबरीच्या शेजारी खुलताबादला इथं बांधली जावी अशी इच्छा त्यानं त्यात लिहिली होती. औरंगजेबानं त्याच्या आयुष्यातली जवळपास 37 वर्ष औरंगाबादमध्ये घालवली आणि त्यामुळेच त्याला या जागेबद्दल विशेष ममत्व होतं. त्याच्या बेगमची कबर सुद्धा औरंगाबादमध्येच आहे. ती बीबी का मकबरा या नावानं प्रसिद्ध आहे. औरंगजेबाच्या पीरची कबर सुद्धा इथेच आहे. भारतात मला कुठेही मरण आलं तरी माझा मृतदेह सुफी संत जैनुद्दीन शिराजीच्या कबरीजवळ दफन करावा अशी औरंगजेबाची इच्छा होती आणि त्यामुळेच त्याचा मुलगा आझम शाह यानं खुलताबादमध्ये त्याची कबर बांधली. एवढंच नाही तर कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे सुद्धा त्यानं त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं आणि त्यानुसार आपली कबर फक्त 14 रुपये 12 आणे एवढ्याच खर्चात बनवायची असं त्याने सांगितलं होतं. तुम्ही chhava सिनेमा हा पाहिला असेल तर त्यात तुम्हाला आठवत असेल की aurangzeb बऱ्याचदा काहीतरी विणताना दाखवला आहे. तर त्याच्या कबरीची जागा ही औरंगजेबानं आपल्या शेवटच्या टोप्या विणून त्यातून आलेल्या पैशातून विकत घेतल्याचं सुद्धा म्हटलं जातं. मुघल बादशहांचे मकबरे खूप भव्य दिव्य असतात, त्याभोवती मोठी सुरक्षा सुद्धा असते. पण औरंगजेबाचा मकबरा लाकडाचा आहे आणि अतिशय साध्या पद्धतीनं तयार करण्यात आला आहे. इथे फक्त माती आहे. मकबरा एका साधारण पांढऱ्या चादरीनं झाकण्यात आलेला आहे. औरंगजेबाच्या कबरीबद्दल आणखीन एका गोष्टीची खूप उत्सुकता आहे आणि ती अशी की त्याच्या कबरीवर एक तुळशीचं रोप लावलेलं आहे. ते का असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. तर औरंगजेबाच्या मृत्यूपत्रात त्यानं हे सुद्धा लिहिलेलं आहे की माझ्या कबरीवर कोणतेही छत नसावे आणि कबर नेहमी तुळशीच्या छायेत असावी असं औरंगजेबानं त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलं आहे. आणि त्यामुळेच औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याच्या कबरीवर तुळशीचं रोप लावलेलं असतं. 1904 आणि 5 मध्ये लॉर्ड कर्झन इथे आले होते आणि तेव्हा त्यांनी मकबऱ्याच्या चारही बाजूंनी संगमरवरांचं ग्रिल उभारलं, कबरीची डागडूज सुद्धा केली. आता chhava हा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून लोकांमध्ये संभाजी महाराजांच्या बलिदानाबद्दल दुःख आणि औरंगजेबाबद्दल प्रचंड राग निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं कौतुक करताना तो एक चांगला राजा प्रशासक होता आणि त्याच्या राज्यात देश वैभवशाली होता असं विधान केलं होतं आणि त्यांच्या या विधानावर प्रचंड टीका झाल्यानंतर त्यांनी आपलं विधान मागे घेतलं. पण हा वाद काही संपला नाही. त्यामुळे खुलताबाद येथे असलेली औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे आणि त्याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटतायत. नागपुरात सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे आणि पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळत आहे. दुसरीकडे औरंगजेबाच्या कबरीला ASI म्हणजेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचे संरक्षण मिळाले. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या संरक्षणाखाली हजारो स्मारके आहेत आणि या स्मारकांच्या यादीत औरंगजेबची कबर सुद्धा आहे. त्यामुळे कायद्यानं या कबरीवर कारवाई करता येणार नाही. काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी औरंगजेबच्या कबरीला जुन्या काँग्रेसच्या काळात ASIचं संरक्षण मिळालं असल्याची प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे औरंगजेबाची कबर हटवणं वाटतं तेवढं खरं तर साधं काम नाहीये. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि औरंगजेबाच्या कबरीच्या फॅक्ट्सबद्दल तुम्हाला काय वाटलं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.